नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे आणि या अंदाजामध्ये आपण मार्च एप्रिलच्या अंदाजासंदर्भात अंदाज घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे 3 महिन्यात मिळून 2% पाऊस पडतो, म्हणजे वार्षिक सरासरीच्या 2%. आणि त्यामुळे या महिन्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल म्हणणं सोपं असतं, कारण काही भागात जरी पाऊस पडला तरी ती सरासरी पूर्ण होते आणि साधारण दक्षिण आणि उत्तर पूर्व या भारताच्या काही भागामध्ये हा पाऊस पडून जातो आणि त्यामुळे सरासरीच्या जास्त पाऊस तो होत असतो. जानेवारी फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रामध्ये मात्र एक थेंबही पाऊस पडलेला नाही आणि आज आपण 16 तारखेला आहोत, म्हणजे 15 मार्चपर्यंत देखील फारसं पावसाळी वातावरण नव्हतं. मात्र काल शाहूवाडी आणि कोल्हापूर या ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे एक पावसाची एंट्री, हजेरी आपण ज्याला म्हणतो, ती महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि 15 तारखेपासून पुढे आपल्याला जोरदार पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. शिवाय होतं असं की ढगाळ वातावरण आता महाराष्ट्रामध्ये तयार होऊ लागलं आहे, त्याला स्थानिक अनुकूल परिस्थिती निर्माण झाली की त्या ठिकाणी तो पाऊस पडणार आहे, कारण हा अवकाळी स्वरूपाचा किंवा मान्सून पूर्व स्वरूपाचा पाऊस आहे. कारण आम्ही 1 मार्च पासून तर जवळपास 31 मे पर्यंत पडणाऱ्या पावसाला मान्सून पूर्व पाऊस म्हणतो आणि मग जूनमध्ये देखील मान्सून प्रत्यक्ष सक्रिय होऊपर्यंत पडणारा पाऊस हा मान्सून पूर्व सरी असतात. आता या कालावधीमध्ये साधारणपणे म्हणजे मी असं म्हणालो की पहिल्या 3 महिन्यामध्ये केवळ 2% सरासरीचा पाऊस पडतो आणि तो 2% पाऊस म्हणजे तसा विशेष नसतो. कधी कधी या कालावधीमध्ये भरपूर पाऊस पडतो, परंतु या वर्षी मात्र आपण असं म्हणू की विंटर सीझन, ज्याला आपण जानेवारी फेब्रुवारी म्हणतो, या हिवाळी पाऊस काय आपल्याला झालेला नाही आहे. त्यानंतर आता उन्हाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळी पाऊस देखील पहिल्या 15 दिवसात तरी कमी झाला आहे, परंतु आपल्याला अशी थोडी खात्री आपण व्यक्त केलेली आहे की मार्चचा शेवट हा पावसाळी असणार आहे आणि 20 तारखेपासून तर जवळपास 25 तारखेपर्यंत भारताच्या आणि खास करून महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागणार आहे आणि गारपीट, वादळी पाऊस अशा प्रकारचं या पावसाचं स्वरूप असणार आहे. शिवाय 29, 30, 31 या तारखांना देखील महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी असणार आहे, मात्र ती विरळ स्वरूपात असेल. सुरुवातीला ढगाळ स्वरूपात वातावरण तयार होईल आणि स्थानिक पावसाचं वातावरण तयार होणार आहे, त्यामुळे तसा मार्च कोरडा जाणार नाही. आपण हा जो विश्वास व्यक्त केलेला आहे तो सार्थ ठरणार आहे. त्यामुळे पाऊस तर होणार आहे, परंतु तो सर्व जिल्ह्यांमध्ये होणार नाही. म्हणजे याचा जो आता प्रभाव आहे तो थोडा लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली किंवा गोंदिया, भंडारा वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये थोडा त्याचा प्रभाव दिसतोय. बाकी ठिकाणी याचा फार पावसाचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. तसंच सोलापूर, कोल्हापूर किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागातही अगदी सातारा, सांगलीपर्यंत पावसाळी वातावरण काही विभागात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भागात जे काही पिकं काढणीला असतील ती काढून घेणं आवश्यक आहे. कारण गारपीट जर झाली तर गव्हाचं नुकसान होणार आहे, हरभऱ्याचं नुकसान होणार आहे, काही द्राक्ष बागा अजून काढणी बाकी जर असेल तर त्याही ठिकाणी त्याचं नुकसान होणार आहे. त्यामुळे शक्यतो माल आता काढायला हरकत नाही, कारण या पावसाचा अंदाज हा अनिश्चित असतो आणि त्यामुळे या अंदाजामध्ये नेमकी कोणत्या भागावर किती पाऊस होईल हे सांगणं थोडं कठीण असतं. अशा प्रकारची आता पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जी सुरू झालेली आहे त्याला आम्ही आमच्या भाषेत तरी मान्सून पूर्व पाऊसच म्हणतो आणि मान्सून पूर्व पावसाच्या वादळी सरी या पडत आहेत. यामध्ये मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह काही विभागात गारपीट आणि जोरदार पाऊस देखील होत असतो. हा पाऊस तसा पिकांना फार उपयुक्त नसतो, परंतु उष्णतामान थोडं कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. कारण आपण जर बघितलं तर आता 40 पार अशा प्रकारचं तापमान वाढलेलं आहे आणि यामध्ये 20 तारखेपासून तर जवळपास 27 तारखेपर्यंत हे तापमान घटणार आहे, म्हणजे पुन्हा एकदा 40च्या खाली येणार आहे. तर याचं कारणच असं की जे पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण तयार होतंय त्यामुळे हे उष्णतामान पुन्हा नियंत्रित होणार आहे. तर साधारणपणे उष्णतामान नियंत्रित करण्याकरता या पावसाचा आपल्याला खूप उपयोग होतो. त्यामुळे पिकांसाठी जरी उपयोग झाला नाही तरी देखील हा पाऊस उष्णतामान नियंत्रणासाठी उपयोगी आहे, ही बाब लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता खूप पाऊस झाला नाही, सर्वत्र झाला नाही तर मग तुमचा अंदाज चुकला असं यदा कदाचित भावना निर्माण होऊ शकते, परंतु हा पाऊस सर्वदूर सारखा होत नाही. हा ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्याच स्थानिक भागात हा पाऊस पडत असतो. त्यामुळे भाग बदलत हा वादळी पाऊस होणार आहे आणि पुढे पुढे आता एप्रिल मे मध्ये याचं प्रमाण वाढत जाणार आहे. एप्रिलमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा वादळी पाऊस आणि मान्सूनपूर्व पाऊस होणार आहे. त्यामुळे तसं एकूण जर उन्हाळी पावसाचं यावर्षीचं प्रमाण बघितलं तरी ते सरासरी एवढंच आहे किंवा सरासरीपेक्षा थोडं कमी म्हटलं तरी चालेल. म्हणजे यावर्षी हिवाळी पाऊस तर झालेलाच नाही, पण उन्हाळी पाऊसही सरासरीच्या तुलनेत कमी राहण्याची शक्यता दिसते. जरी हवामान खात्याकडून सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज मार्चमध्ये दिला असला तरी सरासरी पाऊसच 1% असल्यामुळे त्यापेक्षा थोडं वातावरण पुढे गेलं की आपण सरासरीपेक्षा जास्त म्हणतो आणि साधारणपणे अशाच स्वरूपाचं हे पावसाचं प्रमाण असतं.
त्यामुळे आपण असं बघूयात की आता जो काही 20 तारखेपासून 27 तारखेच्या दरम्यान पाऊस होणार आहे, यामध्ये तो किती प्रमाणात पडतो, यावर सरासरी ओलांडली जाते का 1%ची, हे आपण बघणार आहोत. आणि ती ओलांडली जाऊ शकते, त्याला काही हरकत नाही आणि त्यामुळे काही ठिकाणी हा पाऊस चांगल्या प्रकारे होईल असा देखील अंदाज आहे. तर बघूयात, आपल्याला मार्चमध्ये उत्तरार्धामध्ये पावसाला सुरुवात होते, तीच सुरुवात एप्रिलमध्ये टिकून राहील आणि एप्रिल महिन्याच्या दरम्यान देखील अवकाळी स्वरूपाचे किंवा मान्सून पूर्व स्वरूपाच्या सरी होत राहणार आहेत. मात्र या काळातला पाऊस धोकादायक असतो, कारण विजा पडण्याची शक्यता जास्त असते. वादळी पावसांमुळे जनावरांचं म्हणजे पशुधनाचं नुकसान होण्याची शक्यता असते, मानवी जीविताची हानी होण्याची शक्यता असते, झाडं पडण्याची शक्यता असते, फळबागांचं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळे हा हानिकारक आणि धोकादायक अशा प्रकारचाच पाऊस असतो. त्यामुळे या काळात निर्माण होणाऱ्या वादळी पावसाचा आपल्यावर फटका बसतो आणि त्यामुळे त्या दृष्टीने सर्वांनी काळजी घेणं हे काळाची गरज आहे. मे महिन्यामध्ये वादळं निर्माण होणार आहेत, त्यामुळे आपल्याला मार्च एप्रिलपेक्षाही मे महिना जास्त तापदायक ठरण्याची शक्यता आहे. शिवाय मान्सूनच्या सुरुवातीलाच म्हणजे जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात देखील वादळांची शक्यता असल्यामुळे तोही कालावधी आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे इथून पुढे पावसाला सुरुवात झालेली आहे. आता हिवाळा संपलाय, उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळी पावसालाही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्या ज्या विभागात पावसाला वातावरण तयार होईल त्या त्या ठिकाणी झाडाखाली थांबू नका, जनावरं झाडाखाली बांधू नका, आपल्या जनावरांची काळजी घ्या, आपल्या लहान बालकांची वयोवृद्धांची काळजी घ्या, वादळी पावसापासून आपलं संरक्षण करा.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.